वटपौर्णिमानिमित्त महिलांना पूजन करण्यासाठी अकोट येथील ग्रीन फोर्स संघटनेचे सदस्य सागर उखंडे यांच्या घराजवळील सुविधा करण्यात आली होती. शहरातील महिलांना वडाचे झाड दिसणे दुर्लभ होत असल्याने ग्रीन फोर्स संघटनेच्या वतीने वडाचे कुंडीत लावलेले झाड उपलब्ध करून एक आगळा वेगळा उपक्रम राबवला आहे. यावेळी वडाचे पूजन करण्यासाठी येणाऱ्या महिलांना वृक्षारोपणाचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. एकीकडे झाडे लावा झाडे जगवा मोठा वाजागाजा सुरू आहे, मात्र दररोज खुलेआम अवैध वृक्षतोड मोठ्या प्रमाणात सुरूच आहे. जर वृक्ष लागवड झाली नाही तर भविष्यात पूजन करण्यासाठी पुढच्या पिढीला वडाचे झाड सुद्धा सापडणार नाही. तो दिवस दूर नाही. त्यामुळे वृक्ष संवर्धन करणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन यावेळी संघटनेच्या वतीने महिलांना सांगण्यात आले. वृक्षारोपणाचा असा हा आगळा वेगळा संदेश देत ग्रीन फोर्स संघटनेतर्फे वटपौर्णिमा साजरी करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.
विषयी माहिती सांगते आणि वृक्षाविषयी पण सांगते. कसं असते, वटवृक्ष खूप लोप पावले, मोठे मोठे झाडं लोकांनी तोडून टाकले. वटवृक्ष म्हटलं म्हणजे एक स्तंभ आहे हा. आणि कसं राहतं, वटाची पौर्णिमा आली म्हणजे बायांना खूप प्रश्न पडतो कुठे जाऊ पूजेला म्हणून. म्हणून माझं म्हणणं एक असा संकल्प करा सगळ्याजणी की बा नाही निदान तर वटपौर्णिमेला तरी एक झाड आम्ही लावायचा प्रयत्न करू. आणि असा आम्ही संकल्प आज करतो वटपौर्णिमेच्या दिवशी की एक तरी वटवृक्ष लावू आणि ते जोपासना करू. आणि लहानचं मोठं होईपर्यंत थोडं तुम्हाला जोपासना करणं आहे, नंतर ऑक्सिजन ते आपोआपच ओढतं पाणी. आणि कसं आहे, आता तुम्ही जर झाडाची जोपासना केली तर पुढं तुमच्या नातवांना पोरांना कोणाला ऑक्सिजनची कमी पडणार नाही. म्हणून माझं म्हणणं तरी आहे की सगळ्या स्त्रियांनी एक संकल्प करा. मनुष्य तर लावतातच, पण स्त्रियांचंही काम आहे एखादं तरी झाड लावून त्याचं जोपासना करून आपण काहीतरी पुढं एक संकल्प असा करून एक मोठं काहीतरी कार्य करतो. असं एक सगळ्यांनी संकल्प करा आणि एक झाड लावायचा प्रयत्न करा. बस.